ऐसा योगा पुरुष होणे नाही. वाढलेल्या ढेरीला लागले डोहाळे, तिचे मोठेपण पाहू लागले सर्व डोळे. ताबा नाही जिभेला, तिची तरी चूक काय, आम्हाला सुटली नुसती खाय खाय. 21 जूनचा आला आमच्या नशिबात योग, योगायोग भाऊ, सगळा योगायोग. 90 पार केलेला वजनाचा काटा आता लागला हसू. आता हेही योगा करणार का, लागला जोराने म्हणू. आवाज नको वाढू भाऊ, गुपित नसतं खोलायचं, आजच्या दिवसच फक्त योगाचं नाटक करायचं. मागच्या वर्षीचा टी शर्ट एकदाचा सापडला, ठेवून ठेवून की काय यावर्षी खूपच आकसला. पॅन्टची तऱ्हा पण आता काही वेगळी नाही, नाडी आवळली तरी तिला खाली सुटायचीच घाई. ज्याचे नव्हते कधी खाण्यावर काबू, तोच योगा करण्यासाठी तयार झाला बाबू. ताडासन, वृक्षासन, पद्मासन आणि वज्रासन, आम्हाला आवडे ते भारी शवासन. घोरत पडणे हाच होता आमचा छंद वेगळा, त्यामुळेच वजन कमी करण्याचा फास आला गळा. सूर्यनमस्कार करता करता दिवसा तारे दिसू लागले. योगा सोडून मग 4-2 सेल्फी स्टेटसला झळकले. मनशांती, ध्यानधारणा, बिकट वाटेची ही आराधना. श्वास आत आणि आम्ही बाहेर, पुरे झाली योग साधना. योगा योगाचा हा क्षण वर्षातून योगानेच आलेला, 10-15 मिनिटे का होईना चिरतरुण झालेला. आता घडी घालून ठेवा सर्व योगाचे कापडे, कोण म्हणतं योगा आम्हाला ना आवडे. काय हसडून खायची आणि झोपायचीच मजा, वर्षभर किमान शरीराला नका देऊ योगाची सजा. खाओ पिओ मजा करो, येईलच परत मग योगा दिवस, तेव्हा घडेलच पुन्हा योगायोग, तेव्हा घडेलच पुन्हा योगायोग.